काल दुपारी दीड ते पावणे दोनच्या सुमारामध्ये जो मयत इसम आहे Sharad Mohol याच्यावरती तीन अज्ञात हल्लेखोरांनी आरोपींनी त्यांच्यावरती फायरिंग केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे क्राईम ब्रँचचे जवळपास नऊ पथकं आपण तयार केले होते. त्याच्यामध्ये प्रत्येकाला जबाबदारी आपण डिवाइड करून दिली होती. त्याच्यामध्ये आपल्याला असं निदर्शनास आलं की या याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणावरून की जे आरोपी आहेत त्यांनी एक व्हेकल वापरलेले आहे, फोर व्हीलर गाडी वापरलेली आहे. तर त्या गाडीचा नंबर आपण ट्रेस केला. तो गाडीचा नंबर ट्रेस केल्याच्या नंतर जे आजूबाजूचे जे काही हायवेवरती जे काही टोल नाके आहेत त्या ठिकाणी आपण तो सर्च आउट केला. सर्च आउट केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ती गाडी शिरवळच्या दिशेने क्रॉस झाल्याची आपल्याला माहिती भेटली. त्यानंतर आपण जी काही गुन्हे शाखेची तीन पथकं आहेत ती पथकं आपण आरोपींच्या पाठीमागे आपण रवाना केली. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक सातारा यांच्याशी संपर्क करून आपण जे पुढचा आणेवाडी टोल नाका, शिरवळ त्या ठिकाणचा फाटा, त्याचबरोबर महाबळेश्वरचा फाटा आणि वाई या ठिकाणी आपण स्ट्रॉंग नाकाबंदी लावली. त्याचबरोबर ज्यावेळेस आपल्याला आरोपी हे एक तास झाला तरी पण ते शिरवळ क्रॉस झाले नाहीत, त्यामुळे आपल्याला डाऊट आला आणि त्याबरोबर आपण जे काही आपली पथकं पाठीमागून क्राईम ब्रँचची रवाना केली त्यांनी नमूद आरोपींना दोन्ही गाड्यांच्या सहित आपण त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या
अ, आता म्हणजे जेव्हा तुम्ही ताब्यात घेतलं तेव्हा कोण कोण त्यांच्या सोबत होतं?
एकूण त्याच्यामध्ये आठ आरोपी होते. आठ आरोपींच्याकडनं आपण जवळपास तीन पिस्टल जे गुन्ह्यामध्ये वापरले गेले ते तीन पिस्टल, तीन मॅगझिन, त्याचबरोबर पाच जिवंत राऊंड आपण त्यांच्याकडनं जप्त केले. त्याचबरोबर जे काही आरोपींनी ज्या दोन गाड्या होत्या त्या दोन गाड्याही आपण त्या ठिकाणी जप्त केलेल्या आहेत.
वकील अ, त्यांच्या सोबत होते की त्यांची भूमिका काय होती किंवा अ, म्हणजे वकिलांची त्याच्यामध्ये काय इन्व्हॉल्वमेंट होती?
याच्यामध्ये जे काही आपल्याला ॲडव्होकेट आहेत ते त्या त्या ठिकाणी आरोपींच्या सोबत पळून जात असताना आपल्याला भेटलेले आहेत. त्यामुळे त्यांचा रोल काय आहे तो आपण तपासामध्ये पुढे तपास अधिकारी क्लिअर करतील. त्यांचा उद्देश काय होता आणि त्या ठिकाणी त्या आरोपी आरोपींच्या सोबत पळून जात असताना कसे काय होते याचा तपास तपास अधिकारी करतील.
दहा वर्षापूर्वीची याला पार्श्वभूमी आहे, नेमकं काय आहे ते?
दहा वर्षापूर्वी असं आरोपी आपल्याला जे काही प्रथमदर्शक तपासामध्ये आपल्याला जी माहिती येते त्याच्यामध्ये दहा वर्षापूर्वी हे काही जे आरोपी आहेत आणि मयत इसम आहे याच्यामध्ये भांडणे झाली होती आणि त्या भांडणाचा जुन्या भांडणाचा राग धरूनच हा काय जो आरोपी आहे मेन आरोपी त्याचा त्या जे काही मामा आहेत दोघं, त्या मामांचा जो वाद होता त्या वादाच्या पार्श्वभूमीवरतीच ह्या आरोपीने एक महिन्यापासून रेकी करून आणि त्यांच्यामध्ये त्या साथ जो मयत इसम आहे त्या साथीदारांसोबत त्याच्यात सामील होऊन हा गुन्हा केलेला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.